नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची आपली कथा आहे छोट्या नामदेवाचे प्रेम आणि भक्ती पाहून विठ्ठलाने खरंच नैवेद्य खाल्ला. एक मनमोहक अशी कथा संत नामदेव यांच्या बालपणाची आहे. संत नामदेवाचे वडील दामाजी पंत हे गावातील विठ्ठल मंदिराची देखभाल करत असत. देवाची पूजा, देवाला नैवेद्य दाखवणे हे सर्व कार्य दामाजी पंत नित्यनियमाने करत असत. एके दिवशी दामाजी पंताची प्रकृती अचानक खराब झाली. अस्वस्थ वाटत असल्याने ते मंदिरात जाण्यास असमर्थ होते. दामाजी पंताने त्यांची पत्नी गोणाई हिला देवाची पूजा व देवास नैवेद्य दाखवण्यास सांगितले. आज नामदेवाला देवाची पूजा करण्यास पाठवावे असे गोणाईने दामाजी पंतांना सुचवले. दामाजी पंतांना तिचे बोलणे योग्य वाटले आणि त्यांनी बाल नामदेवास बोलावले. नामदेवाच्या आईने नैवेद्याचे ताट सजवून नामदेवाकडे सोपवले आणि नामदेवाला नैवेद्य दाखवण्यास सांगितले. आज पहिल्या दिवशी संपूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने पूजा करावी व देवास नैवेद्य दाखवावा असे दामाजी पंतांनी संत नामदेवांना सांगितले. संत नामदेव मनोमन खूप प्रसन्न झाले आणि त्याच हर्षाने ते विठ्ठलाच्या मंदिराकडे निघाले. मंदिरात पोहोचता क्षणी संत नामदेवांनी प्रसादाचे ताट विठ्ठलासमोर ठेवले. सांगितल्याप्रमाणे सर्व पूजाविधी उरकून त्यांनी विठ्ठलाला प्रसाद ग्रहण करण्यास सांगितले. त्यांना मनोमन वाटत होते की आता मूर्तीमधून कोणीतरी येईल आणि प्रसाद ग्रहण करेल. खूप वेळ झाला तरी मूर्तीमधून कोणीही आले नाही. लहान नामदेवाला भीती वाटू लागली की माझ्या हातून काही चूक तर झाली नाही ना? बाळ नामदेवाने संपूर्ण पूजाविधी पुन्हा केला आणि विठ्ठलाला पुन्हा प्रसाद ग्रहण करण्याचा आग्रह केला. मूर्तीमधून कोणीही न आल्याने बाळ नामदेव खूप चिंतित झाले. खूप वेळ झाला तरीही मूर्तीमधून कोणी येईना म्हणून बाळ नामदेवाने रडत रडत देवाची विनवणी केली. रोज आमचे पिता येतात तेव्हा कसे नैवेद्य खाता, मग आज मी आलो तर का येत नाही, असे म्हणत नामदेवाने विठ्ठलाकडे प्रसाद ग्रहण करण्यास आग्रह केला. बाळ नामदेवाचे निश्चल श्रद्धा आणि प्रेमाचे बोलणे ऐकून श्री विठ्ठल स्वतःला अडवू शकले नाहीत आणि स्वतः श्री विठ्ठल नामदेवासमोर प्रकट झाले. देवाने नामदेवाला स्वतःच्या हाताने भरविण्यास सांगितले. बाळ नामदेव अति प्रसन्न झाले आणि एक एक घास स्वतः विठ्ठलाला भरवू लागले. कधी विठ्ठल नामाला घास भरवत, कधी नामदेव विठ्ठलाला. पूर्ण प्रसाद भरवल्यानंतर संत नामदेवांनी विठ्ठलाला नमस्कार केला आणि ते घरी निघाले. घरी पोहोचताच नामदेवाच्या आईने रिकामे ताट पाहून विचारले, नामा नैवेद्य कोठे आहे? बाळ नामदेवाने सांगितले, तो तर विठ्ठलाने ग्रहण केला. बाळ नामदेवाच्या आई म्हणाल्या, रोज तर विठ्ठल नैवेद्य खात नाहीत, मग आज कसा ग्रहण केला? हे सर्व ऐकून नामदेवाचे वडील दामाजी पंत खूप क्रोधित झाले आणि त्यांनी नामदेवाला मारण्यासाठी छडी उचलली. त्या क्षणी श्री विठ्ठल तेथे प्रकट झाले आणि दामाजी पंतांना नामदेवास मारण्यापासून अडवले.
नामदेवाची निश्चल भक्ती आणि श्रद्धेमुळे मी प्रसन्न झालो आणि त्याच्या बोलावण्याला मला यावे लागले. हे सत्य आहे. आज मी एका भक्ताच्या हातून प्रसाद ग्रहण केला आहे, असे विठ्ठलाने दामाजी पंतांना सांगितले. संत नामदेवांची भक्ती खूप निर्मळ होती की स्वतः विठ्ठलाला येऊन प्रसाद ग्रहण करावा लागला. एखादी गोष्ट खूप श्रद्धा आणि भक्तीने केली तर आपल्याला नक्कीच त्यामध्ये यश मिळते, असाच बोध आपण ह्या कथेतून घेऊ शकतो. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.